संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये 26 जून रोजी सायंकाळी 4 ते 6 वाजेच्या दरम्यान होणार आहे. या पालखीमध्ये साधारणपणे 50,000च्या वरती भाविक असणार आहे. सदर पालखीचा मुक्काम 26 जून रोजी पारेगाव या गावात असणार आहे. या दरम्यान जो लोणी नांदूर शिंगोटे मार्ग आहे, या मार्गावरील वाहतूक 26 जून 24चे पहाटे 5 वाजेपासून तर 28 जून 24चे दुपारी 13 वाजेपर्यंत या मार्गावरील जी वाहतूक आहे ती डायव्हर्जन करण्यात आलेली आहे, अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. सर्व वाहनधारकांना या अनुषंगाने सूचित करण्यात येत आहे की या 3 दिवसांमध्ये लोणीकडून तळेगाव दिघे मार्गे नांदूर सिंगोटेकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक लोणी, वडगाव पान, तळेगाव दिघे या मार्गे नांदूर सिंगोटेकडे वळवण्यात आलेली आहे. याशिवाय नांदूर सिंगोटेकडून तळेगाव दिघे मार्गे लोणीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक नांदूर शिंगोटे, तळेगाव दिघे, वडगाव पान आणि लोणी या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. लोणी तळेगाव दिघेकडून जी कोपरगावकडे जाणारी वाहतूक आहे ती वाहतूक लोणी, वडगाव पान, तळेगाव दिघे आणि कोपरगावकडे या पद्धतीने वळवण्यात आलेली आहे. तर कोपरगावकडून तळेगाव दिघे मार्गे लोणीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूकसुद्धा कोपरगाव, तळेगाव दिघे, वडगाव पान आणि लोणी या पद्धतीने हे 4 पद्धतीने ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे. सर्व वाहनधारकांनी याबाबतचे जे आदेश माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पारित केलेले आहेत ते आदेश समजून घ्यावे, जेणेकरून त्या दिवशी दिंडीच्या मार्गामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. तसेच वाहन चालक यांना सुद्धा आपल्या गाड्या व्यवस्थितपणे नेणं सोयीस्कर होणार आहे.